कल्याण डोंबिवलीची निवडणूक लागलेली आहे. नगरपालिकेची घोषणा झाल्यानंतर आज पहिल्यांदाच कल्याण डोंबिवलीमध्ये प्रचारासाठी आणण्याचा येण्याचा योग आला. हरीश सावंतच्या कार्यालयाचं उद्घाटन करून आता आम्ही पाटील मॅडमच्या कार्यालयाचं भेट देण्यासाठी इथे आलो. कल्याण डोंबिवलीची परिस्थिती एकंदरीत बघितल्यानंतर आपण इतक्या वर्षापासून सत्ता त्यांच्या हातात का दिली आहे हे लोकांनाही आता प्रश्न पडला असेल. मी लहानपणापासून डोंबिवलीमध्ये येतोय, पण ही अशी अवस्था मी डोंबिवलीची कधीच बघितलेली नाही. मी आता शाहू सावंत यांना आता गाडीत तेच सांगत होतो, आम्ही जेव्हा लहानपणा बघित लहानपणी बघितलेली डोंबिवली कशी होती आणि आत्ताची डोंबिवली कशी आहे, या सत्ताधाऱ्यांना लाज नाही वाटली असं हे डोंबिवलीमध्ये ही अशी अवस्था करण्यासाठी? कुठे होती डोंबिवली आणि कुठे आणून ठेवली डोंबिवली? जसं महाराष्ट्राला कुठे जाऊन ठेवणार होते, आता कुठे आणून ठेवला महाराष्ट्र, ही सांगण्याची आज परिस्थिती आली आहे. लोकांना जाऊन समजवा काँग्रेस पक्ष काय करू शकत होता, काय पंधरा वर्षात काँग्रेस पक्षाने केलं की आम्ही मार्केटिंग नाही करू शकलो, आम्ही मार्केटिंगसाठी पैसे नाही खर्च करू शकलो, विरोधकांनी केलं, आम्ही नाही करू शकलो. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने कामं केली नाही असं कोणी समजू नये. काँग्रेस पक्षाने पक्षाने अनेक कामं केली, पण सांगायला कमी पडलो. तुम्ही हे आता जिथे जिथे पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून जिथे जिथे प्रचार कराल, दुपार बघू नका, रात्र बघू नका, सण बघू नका, उरलेले काही दिवस राहिलेले आहेत. जर तुम्ही पाटील मॅडमचा प्रचार केला नाही किंवा आपापल्या उमेदवारांचा प्रचार केला नाही तर कोण करणार? समोरून कोण प्रसिद्धी देत नसतं, मागून देत नसतं, पैसे देऊन देत नसतं. आपल्या माणसाची प्रसिद्धी आता तुम्हाला करायची आहे. माझा आणि पाटील मॅडमचा काही संबंध नसताना कशासाठी आलो? माझ्या पक्षासाठी. मी परत येणार, जेव्हा जेव्हा बोलवाल तेव्हा परत येणार. मला सांगायची गरज नाही की मी माझ्या पक्षासाठी काय करावं ते. आज मी ज्या पक्षात आहे तिकडे इमानदारीने राहीन, माझ्या उमेदवाराचा प्रचार इमानदारीने करीन. ही भावना जोपर्यंत तुमच्या मनामध्ये येत नाही, आज आपण कमी असू असं कोणीच सांगितलं नव्हतं की जिथे का माणसं कमी असतात तिकडे युद्ध जिंकू शकत नाही म्हणून. आपल्या महाराष्ट्राला इतिहास आहे की जिथे सैन्य कमी होतं तिकडेच आपल्या राजांनी युद्ध जिंकलेलं आहे. मुघल आले, ब्रिटिश आले, सगळे आले महाराष्ट्राच्या उरावर, पण काय ठराविक मावळ्यांनी आपल्याला महाराष्ट्र एकजूट ठेवला. आता ते काम तुम्हाला काँग्रेस पक्षासाठी करायचंय. कोणी दहशत करत असेल तर तुम्ही त्याला भीक घालायची गरज नाही. मी कार्यकर्त्यांना आज सांगतो, मातोश्रीच्या समोर इलेक्शन लढवलेलं आम्ही, राणे साहेबांनी तिकडे कलानगरला लढवली, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. जेव्हा मातोश्रीच्या घराबाहेर आम्ही निवडणूक लढू शकतो तर तुम्ही कल्याण डोंबिवलीच्या एका वॉर्डमध्ये छाती ठोकपणे का प्रचार करू शकत नाही? महाराष्ट्र आला होता तिकडे कलानगरच्या समोर आमच्या विरोधात प्रचार करायला. प्रत्येकाला परत पाठवण्याचं काम आम्ही राणेंनी केलं, काँग्रेस पक्षाने केलं. आम्ही नाही घाबरलो कोणाशी, कोणाच्या बापाशी नाही घाबरलो आम्ही आजपर्यंत. तर तीच धमक जर तुमच्यामध्ये असेल तर निवडणुका तीच जिंकू. धमक नसल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाही. अरे सत्ता कोणाची असली तरी काय फरक पडतो, ते लोक जिंकतच होते ना, ते लोक लढवतच होते ना निवडणुका जेव्हा आपण सत्तेत होतो तेव्हा. तर जिद्दीने लढा. आज पाटील मॅडम मध्ये मी जिद्द बघितली, माझी ओळख नाही जुनी त्यांच्याबरोबर, पण आज त्यांच्यामध्ये जिद्द बघितली. ही बाई निवडणुकीत उतरली, गाडीत बसते, उन्हात फिरते, मुलगा टोपी घालून प्रचार करतोय. कोणासाठी करतोय? स्वतःसाठी नाही करत की उद्या नगरसेवक झाले तर मला काहीतरी मिळेल म्हणून प्रचार नाही करत. आता बसून मला तेच सांगत होते की शिडी चढता येत नाही तरी शिडी चढायचा प्रयत्न करते का लोकांसाठी. आज एवढे कष्ट जर ह्या वयामध्ये एक बाई तुमच्यासाठी घेऊ शकते तर तुम्ही का नाही कष्ट पक्षासाठी घेऊ शकत? पक्षासाठी इतके वर्ष त्यांनी काम केलं. विरोधकांना विरोधकांना तर आपण म्हणतो ना खालच्या भाषेमध्ये फाट्यावर मारते, त्यांचे शब्द तसे आहेत. मी तर पहिल्यांदा भेटलो आणि म्हणून विरोधकांना घाबरू नका. आणि विरोधकांना घाबरत असाल तर आपल्या पक्षामध्ये काम नाही तुमचं. आपण योद्धा आहोत तर योद्धा सारखे जगले पाहिजे. आम्हाला लहानपणापासून बापांनी सांगितलं, घाबरलास तिकडे राजकारणात तुझं स्थान नाही, समाजकारण करू नकोस. घाबरणाऱ्या व्यक्तीला समाजकारणामध्ये काय हे नसते, जागा नसते. आणि म्हणून जर जिथे उभे राहिलात, जिथे किल्ले खचतात तिकडे आपण पाय रोवून उभे राहिलो, एवढं लक्षात ठेवा. आपले पाय जरी खचत असतील आज, जरी सत्ता आपल्याकडे नसेल आज, आपल्याकडे छाती दिले देवानी, आपल्याला हिंमत दिले देवानी, ती हिंमत कधी हारू नका. हे राणे कुटुंब काय, आम्ही सगळे सहकारी महाराष्ट्रातले कार्यकर्ते इकडे आणू, तो कोणी आम-, आम्हाला दादागिरीची भाषा आमच्यावर करू नये. आणि आमची ताकद महाराष्ट्रामध्ये काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही सगळ्यांना सांगतो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, काँग्रेस पक्षाचं इमानदारीने जर प्रचार कराल तर कोणाच्या घाबरायची गरज नाही. कोणाचीही दहशत असेल, निलेश राणे इकडे उभा आहे, राणे कुटुंब इकडे उभा आहे, बघतो मी कोणाची दहशत इथे पुढच्या निवडणुकीपर्यंत चालते. घाबरायचं कारण नाही. कोणाच्या माईच्या अवलादीला आपल्याला घाबरायला इथे आम्हाला शिकवलेलं नाही. त्या ठाकरेला नाही घाबरलो आम्ही, तर या बा-, बाकीच्या या चिरीमिरीला आम्ही काय घाबरणार?
या ठाकरेंची हिंमत नाही राणेंसमोर उभे राहायची. विचारा कोणाला जाऊन, काल करानगरमध्ये फिरत होतो, त्यांच्या बापाची हिंमत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जिद्दीने पेटा. निवडणूक आपलंच आहे, आघाडी आपली झालेली आहे, युती त्यांची तुटलेली आहे. सत्ता कोणाची असली तरी सर्वात चान्स आता लोक आपल्याकडे बघतायत की हे सेवक म्हणून आपल्याकडे येत आहेत की फक्त निवडणुकीच्या तोंडावर आपल्याकडे येत आहेत. लोक हुशार झाले, पहिल्यासारखे नाही राहिले. पहिले लोक वेगळा विचार करायचे की हा कोण, ह्याच्या मागे कोण. आता लोक नाही विचार करत तसं. हा माझ्या घरी येईल का, माझ्या चुलीपर्यंत माझी मदत करेल का, उद्या माझ्या मुलाला नोकरी लावेल का, उद्या कल्याण डोंबिवलीचा विकास करेल का. हे जेव्हा लोक तुमच्या नजरेतून तुम्हाला बघत असतील तेव्हा खरं मतदान हे तुम्हाला सांगण्याच्या पलीकडे जाऊन लोक तुम्हाला करतील, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी जिद्दीने पेटा, पेटला जात ह्याच्याहून पूर्वी पुढे जाऊन पेटा. निलेश राणे काय आमचं सगळं सैन्य महाराष्ट्रातून इकडे घेऊन येऊ, तुम्ही घाबरायची काही गरज नाही, एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. एकही दिवस एकही मिनिट निवडणुकीचा वाया घालू नका. एक एक मिनिट महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या निवडणुकीमध्ये महत्वाचा असतो, एवढं आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा. जिथे कोणी काय लफडं करायचा प्रयत्न केला, मॅडम पहिला फोन आम्हाला लावायचा, मग पोलीस राहिले एका बाजूला, निवडणूक आयोग राहिली एका बाजूला, मग आम्ही आणि ते बघून घेऊ पुढे काय होईल ते होईल. तुम्ही फक्त तुम्ही फक्त निवडणुकीवर लक्ष द्या, डावपेच खेळा, कार्यकर्त्यांना सक्रिय ठेवा, एवढंच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. येणारी निवडणूक लक्षात ठेवा, काँग्रेसचं चिन्ह लक्षात ठेवा, लोकांना समजून द्या, पटवून द्या, एवढं सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.